Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. इंग्रजी कॅलेंडरनुसार हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती होय. हा संक्रांती सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप विशेष असतो. या दिवसाची प्रत्येक सौभाग्यवती स्त्री खूप आतुरतेने वाट पाहत असते. हा सण स्त्रियांसाठी मोठा सण असतो. या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीला या दिवशी सौभाग्यवती स्त्रीने कोणत्या रंगाच्या साड्या चुकूनही घालू नयेत, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्यात, संक्रांतीसाठी कोणते रंग हे शुभ आहेत, या दिवशी कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कोणत्या प्रकारच्या घालू नयेत, अशी बऱ्याच प्रकारची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यावर्षी मकर संक्रांती ही 15 जानेवारीला आलेली आहे. पौष महिन्यात सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीही हळूहळू कमी होऊ लागते. दिवस हा मोठा होत जातो. संक्रांतीच्या अगोदर रात्र मोठी व दिवस लहान असतो व संक्रांतीनंतर दिवस मोठा व रात्र लहान होत जाते. या दिवशी स्नान व दान, दर्शन, तप यांना विशेष असे महत्त्व असते. या दिवशी अन्नदान केल्याने खूप पुण्य मिळतं. मकर संक्रांती सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन शुभेच्छा देतात. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष असं महत्त्व असतं, म्हणजेच हा सौभाग्यकारक सण म्हटले जाते. या काळात स्त्रियांना खूप असे प्रश्न पडतात, कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाची नको. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगांना विशेष असं महत्त्व असतं. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण नवरीला हिरव्या रंगाचा चुडा भरतात. या कारणामुळे पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्रात सांगितलेले आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरवा पीस व हिरवीच साडी घेतो. यावरून हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे तो समजतो. त्यामुळे शक्य झाल्यास हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. तसेच लाल रंग हा सुद्धा खूपच शुभ मानला जातो. देवपूजा करताना पाटावर लाल रंगाचे वस्त्र टाकतो. हा लाल रंग सर्व देवांना व लक्ष्मी मातेला खूपच अतिशय प्रमाणात प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्य अलंकारामधील कुंकू हे पण लाल रंगाचेच असते, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू होय. लाल रंग उत्साह, धैर्य, नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर लाल रंगाची साडी नेसू शकता. त्याचबरोबर केशरी रंगाची साडी नेसू शकता. केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग त्याग, ज्ञान आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, राम, कृष्ण, अर्जुन यांच्या रथांचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान, वीरता याचे प्रतीक आहे. तसेच दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करणारा हा रंग म्हणून ओळखला जातो. तसेच या रंगातून सकारात्मकता ऊर्जाही प्रवाहित होते, म्हणून या रंगाची साडीही आपण घालू शकतो. यानंतर पिवळा रंग. आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटले जाते. कोणत्याही प्रकारच्या शुभ कार्यात पिवळा रंग जास्त प्रमाणात वापरला जातो. पूजेमध्ये पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग सूर्य, मंगळ, बृहस्पती ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात, प्रकाश पण देतात. पिवळा रंग धारण केल्याने आपला गुरुसुद्धा बलवान होतो. सौभाग्य अलंकारामधील हळद ही पिवळीच असते. हा रंग शुभ मानला जातो, त्यामुळे या रंगाची साडी पण तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर गुलाबी रंग हा सर्व स्त्रियांना अतिशय प्रमाणात आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. हा रंग आनंदाचे प्रतीक मानला जातो. या रंगाची कपडे परिधान केल्याने आपले मन हे अतिशय प्रसन्न होते, म्हणून या रंगाची साडी पण तुम्ही नक्कीच घालू शकता. हे सांगितलेले सर्व रंग शुभ रंग आहेत. थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून आपण गडद रंगाची कपडे घालतो. त्याचबरोबर तुमच्या आवडीनुसार पण तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता. आपण संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी घातलेली आहे त्या रंगाची साडी घालायची नसते. यावर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाची साडी नेसलेली आहे, म्हणून आपण काळ्या रंगाची साडी व कोणत्याही प्रकारचे काळे वस्त्र घालायचे नाही. कोणत्याही शुभ काळात काळ्या रंगाची साडी घातली जात नाही, पण संक्रांतीला आपण काळ्या रंगाची साडी घालतो. काळा रंग हा उष्णता ग्रहण करतो, थंडीपासून संरक्षण करतो. पण यावर्षी संक्रांती देवीने या रंगाची साडी घातलेली आहे, म्हणून आपण काळ्या रंगाची साडी घालायची नाही. स्त्रियांच्या सौभाग्य अलंकारापैकी हा एक अलंकार म्हणून ओळखला जातो, तो म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकतो. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक आहे. या रंगाच्या बांगड्या घातल्याने आपल्या पतीच्या आयुष्यात वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. बांगड्या घालताना एका हातात 7 व दुसऱ्या हातात 6 अशा प्रकारे घालावा असा नियम आहे. विषम संख्येत आपण घालायचे असतात. त्याचबरोबर लाखेचा चुडा हा या संक्रांती सणासाठी खूप विशेष आणि महत्त्वाचा असतो, म्हणून हा घालायचा असतो, तो आपल्याला घालायचा आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला या संक्रांतीला शुभ रंग व कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात ही सर्व काही माहिती जी दिलेली आहे, ही जर तुम्हाला